आता कणकुंबी गावामध्ये पोहोचलो आहे आणि तब्बल 2 तासाचा प्रवास करून आत्ता आम्ही पोहोचलो आहोत माऊली मंदीर कणकुंबी येथे. तर हे मंदिर जे आहे ते रामेश्वराचं आहे. तर आम्ही आलो आहोत इकडच्या एका हॉटेलमध्ये.
मंदिर छान वाटले की
हां,
मस्त.
नमस्कार. तर आज आपण जात आहोत बेळगावपासून 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या कणकुंबी येथील माऊली मंदिर पाहण्यासाठी.
श्री क्षेत्र कणकुंबी माऊली देवस्थान, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव. बेळगावपासून हे मंदिर 40 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. बरेच दिवस झाले या मंदिरकडे जाण्याचं प्लॅन होतं, परंतु काही कारणानिमित्त जमलं नाही.
आता कणकुंबी गावामध्ये पोहोचलो आहे आणि इकडून थोड्या अंतरावर माऊली मंदिर आहे.
सभोवताली डोंगर दऱ्याने नटलेलं हे खानापूर तालुक्यातील कणकुंबी गाव. या गावाला कणकुंबी हे नाव पडायला प्रमुख कारण एक ऋषी आहेत. येथे अनेक ऋषी तपस्या करत होते, त्यामध्ये प्रमुख होते ते कुळक ऋषी. या ऋषींची संपूर्ण कहाणी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की वाचा.
तब्बल 2 तासाचा प्रवास करून आत्ता आम्ही पोहोचलो आहोत माऊली मंदीर कणकुंबी येथे. चला तर आज जाऊन संपूर्ण मंदिर पाहूया. प्रथमतः मंदिरामध्ये जाऊया, देवीचं दर्शन घेऊया.
मंदिराच्या आत गेल्यावरती छान असा गारवा जाणवतो आणि इथे छोटासा एक सभा मंडप आहे. आता इकडून पुढे शूट करण्यास मनाई आहे.
दर्शन घेऊन आता बाहेर आलो आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मंदिराच्या देवीचा फोटो काढता आलं नाही. चला तर तिकडे एक गणपतीचं मंदिर आहे, ते पाहूया. तिकडं अनेक मंदिर आहे, ते मंदिर पाहण्यासाठी आपण तिकडं जात आहोत.
आणि या मंदिराच्या बाजूलाच मलप्रभा नदीचं मुख्य उगमस्थान आहे.
तर या मंदिरासमोर मलप्रभा नदीचं मुख्य उगमस्थान आहे असं इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलंय. तर हे मंदिर जे आहे ते रामेश्वराचं आहे. चला तर आज जाऊन रामेश्वराचं दर्शन घेऊया.
तर हा आहे रामेश्वर मंदिराचा मुख्य गाभारा. गाभाऱ्यामध्ये भव्य असा एक नंदी आहे आणि आत शिवलिंग स्थापन केलेले आहे.
तर हे आहे मलप्रभा नदीचं मुख्य उगमस्थान. चला तर जाऊन उगमस्थान पाहूया.
तर हा आहे मलप्रभा नदीचा मुख्य उगमस्थान. इकडून ही नदी वाहत जाऊन कुडाल संगम येथे कृष्णा नदीला मिळते. मलप्रभा नदीचा उगम इथं होतोय आणि इकडून पाणी मंदिरासमोर असलेल्या कुंडामध्ये जातोय.
इकडचं रामेश्वराचं मंदिर पाहून आत्ता आम्ही निघत आहोत माऊली मंदिराकडे. चला तर तिकडे जाऊन आणि थोडं मंदिर पाहूया.
मलप्रभा नदीच्या उगमस्थानापासून मंदिरासमोर असलेल्या या कुंडामध्ये या नदीचं पाणी येत आहे. खूप चांगल्या पद्धतीनं बनवलेलं हे माऊली मंदिरासमोर असलेलं कुंड. मंदिर पाहून आत्ता आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासासाठी. भूक लागली होती म्हणून एका हॉटेलमध्ये थांबलो.
2 तास प्रवास करून 1 तास मंदिरमध्ये घालवून आत्ता आम्ही आलो आहोत नाश्ता करण्यासाठी. कसं वाटलं मंदिर?
हां.
मस्त. भूक खूप लागली होती आणि आम्ही मागवलो होतो पुरी भाजी. भूक इतकी लागली होती की वेळ न घालता आम्ही पुरी भाजी खायला सुरुवात केली. पुरी भाजी छान केली होती. एकदा तुम्ही केव्हा इथं आला तर नक्की या हॉटेलमध्ये जाऊन पुरी भाजी टेस्ट करा.
नाश्ता करून आत्ता आम्ही निघालो आमच्या घरच्या प्रवासाकडे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.